नमस्कार सर्वांचे, satyam munde tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत vihir nuksan bharpai अनुदान जे आहे, शासनाने जो तीस हजार रुपयाचं अनुदान जे आहे जाहीर केलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे. तर तो अर्ज कसा करायचा ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याबद्दलचं शासनाचं जे परिपत्रक आहे ते आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला तुमच्या सातबारावरती त्याची नोंद लागणार आहे. जर तुमच्या सातबारावरती जर नोंद असेल तरच तुम्हाला त्याचं ॲप्लिकेशन करता येणार आहे, अन्यथा ॲप्लिकेशन करता येणार नाही. तर ती संपूर्ण प्रोसेस काय आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शासनाचं परिपत्रक जे आहे सन दोन हजार पंचवीस या वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी परिस्थिती यांमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीच्या कामांसाठी अर्थसहाय्य देण्याबाबतचं जे परिपत्रक आहे दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये सर्वांना लाभ मिळणार नाही, तर त्याचे जे निकष आहे, जे निकषमध्ये बसतात त्यांनाच लाभ जो आहे तीस हजार रुपयाचा जो आहे तो मिळणार आहे आणि ते सुद्धा दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे. तर त्याची संपूर्ण प्रक्रिया काय आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीच्या कामांकरिता अर्थसहाय्य या योजनेचे स्वरूप व अंमलबजावणी जी आहे ती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्याने ज्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींचे पंचनामे झाले आहेत, ज्या विहिरींचे पंचनामे झालेले आहेत त्यांच्या दुरुस्तीचे कामे सदर योजनेने अंतर्गत अनुज्ञेय राहील. या अंतर्गत आवश्यकतेनुसार यंत्रसामग्रीचा वापर करण्याची पात्र लाभधारकास मुभा राहील. जी नदीच्या कडेला असेल किंवा पाटाच्या कडेला असेल किंवा बांध फुटून किंवा एकदम पाणी घुसून जर बुजलेली असेल तरच त्याचा पंचनामा झालेला असणं सर्वात पहिले तर बंधनकारक आहे. तर त्याचं ॲप्लिकेशन कुठं करायचं आहे ते बघू आपण. याकरिता संबंधित शेतकऱ्याने संबंधित गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करणे आवश्यक राहील. तर तुम्हाला एक लेखी अर्ज गट विकास अधिकारी यांच्याकडे करायचा आहे. सदर लेखी अर्जाची पोचपावती गट विकास अधिकारी यांनी अर्जदारास तात्काळ देणे आवश्यक राहील. आणि तुम्ही अर्ज केल्यानंतर गट विकास अधिकारी याची तुम्हाला पोचपावती तात्काळ देणे बंधनकारक आहे. तुम्ही त्यांच्याकडून अर्ज केल्यानंतर त्यांच्याकडून पोचपावती जी आहे ती घ्यायची आहे. अर्जासोबत विहिरीची नोंद असलेल्या सातबारा जोडणे अनिवार्य आहे. जी तुमची विहीर आहे त्यामध्ये पाणी शिरायला त्याचा सातबारा असणं, सातबारावरती त्याची नोंद असणं आवश्यक आहे. जर त्याची नोंद जर नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, अन्यथा सदर अर्ज विचारात घेण्यात येणार नाही. तुमचा अर्जच विचारात घेण्यात येणार नाही तुमच्या सातबारावरती जर विहिरीची नोंद जर नसेल तर.
जिल्ह्यातील ज्या तालुक्यांमध्ये अतिवृष्टी अथवा पूरस्थितीमुळे नुकसान झालेले आहे त्या तालुक्यातील संबंधित गट विकास अधिकारी यांनी संबंधित तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांचा पंचनामा झालेल्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींची स्थळ पाहणी करून सिंचन विहीरनिहाय दुरुस्तीच्या कामांचे अंदाजपत्रके तयार करण्याबाबत आदेश द्यावेत. आदेश दिल्यानंतर इथे पाहू शकता, सदर आदेशाच्या दिनांकापासून सात दिवसाच्या आत त्या क्षेत्रातील खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींची तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांनी स्थळ पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्रक तयार करावे. तर त्याची पाहणी करून सात दिवसाच्या आतमध्ये तुम्ही अर्ज केल्यापासून सात दिवसाच्या आतमध्ये तेथील जे अधिकारी आहेत त्यांनी अंदाजपत्रक जे आहे ते तयार करायचं आहे आणि ते जे आहे गट विकास अधिकारी यांनी तालुक्या एकत्रित खर्चाचा अहवाल तातडीने संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करायचा आहे. गट विकास अधिकाऱ्यांनी त्याचा जो अहवाल आहे खर्चाचा तो जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर करायचा आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी प्राप्त अहवालाच्या आधारे तालुक्यातील अतिवृष्टीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीच्या कामांच्या प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा तीस हजार यापैकी जी कमी असेल ती रक्कम अनुज्ञेय करून तालुकानिहाय एकूण खर्चास मान्यता द्यावी. जी विहीर आहे त्या विहिरीचा जो खर्च आहे तर त्याची मर्यादा तीस हजारापर्यंत आहे आणि जर समजा तीस हजारापेक्षा जर तिथं कमी खर्च लागत असेल तर तेवढाच तिथं निधी जो आहे तो मंजूर करण्यात येणार आहे. त्यानंतर गट विकास अधिकारी यांनी संबंधित शेतकऱ्याला विहीर दुरुस्ती कामाची प्रशासकीय मान्यता देऊन दुरुस्तीचे काम सुरू करण्यासाठी सूचित करावे. तसेच तांत्रिक मान्यता संबंधित पंचायत समितीमधील कृषी विस्तार अधिकारी शाखा शाखा अभियंता यांनी प्रदान करावी. आणि याच्या जी याद्या आहेत त्या तुम्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात करण्यात येणार आहेत. तर याच्या याद्या आल्यानंतर सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती यादी कशी पाहायची त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण टाकणार आहोत. जिल्हाधिकारी यांच्या मार्फत खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीच्या कामांसाठी मान्यता देण्यात आलेल्या तालुकानिहाय खर्चासाठी निधीची मागणी शासन स्तरावर करण्यात यावी. शासन स्तरावरून आवश्यकतेनुसार निधी वितरित करण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्याच्या अनुज्ञेय असलेल्या अंदाजपत्रकाच्या खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम आगाऊ स्वरूपात जिल्हाधिकारी यांनी विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी उपलब्ध करून द्यावी. तुम्हाला काम सुरू करायच्या अगोदर तुमची जी रक्कम ठरलेली असेल, तुमचा जो अंदाजे खर्च जो तिथं तयार करण्यात आलेला असेल त्या खर्चाच्या पन्नास टक्के निधी जो आहे तुम्हाला काम सुरू करण्याच्या अगोदर दिला जाईल. जर तीस हजार जर रक्कम जर त्यांनी धरली तर तुम्हाला काम सुरू करायच्या अगोदर पंधरा हजार रुपये देण्यात येतील. तत्पूर्वी विहीर दुरुस्तीचे काम पूर्ण करण्याबाबत संबंधितांकडून हमीपत्र घ्यावे.
विहिरीच्या दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर कृषी सहाय्यक व तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांच्यामार्फत संयुक्तपणे मोजमाप घेऊन काम पूर्ण झाल्याची खात्री करून लाभार्थ्यास अनुज्ञेय एकूण खर्चातील उर्वरित पन्नास टक्के रक्कम वितरित करण्यात यावी. तुमचं काम झाल्या कंप्लीट झाल्यानंतर कृषी सहाय्यक व तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांच्यामार्फत मोजमाप त्याचं होईल आणि त्याच्यानंतर जी उर्वरित पन्नास टक्के रक्कम तुमची राहिलेली आहे ती तुम्हाला काम कंप्लीट झाल्याच्या नंतर मिळून जाईल. सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरिता अर्थसहाय्य मान्यता दिल्यानंतर दुरुस्तीचे काम चालू आर्थिक वर्षात पूर्ण करावे. तुम्हाला चालू आर्थिक वर्षामध्ये जे आहे ते सिंचन विहिरीचं जे काम आहे ते कंप्लीट करावं लागणार आहे. या योजनेअंतर्गत वितरित केलेला निधी चालू आर्थिक वर्षात खर्च करण्यात यावा. याच वर्षामध्ये त्याचा जो निधी आहे तो तुम्हाला खर्च करायचा आहे. तसेच निधी शिल्लक राहत असल्यास तो शासनास समर्पित करण्यात यावा. जर तिथे अंदाजपंचे अंदाजपत्रक तीस हजाराचं जर तिथं तयार झालेलं असेल आणि तुम्हाला जर वीसच हजार जर खर्च आला आणि तर ते उरलेले जे दहा हजार आहेत ते तुम्हाला शासनाला समर्पित करायचे आहेत. दुरुस्त केलेल्या सिंचन विहिरीचे जिओ टॅगिंग करण्यात यावे. तसेच दुरुस्तीपूर्वी व दुरुस्तीनंतर जिओ टॅगिंग असलेले फोटो काढण्यात यावेत. दुरुस्तीच्या अगोदरचे अगोदरचा पण फोटो घ्यायचा आणि दुरुस्ती झाल्यानंतर विहिरीची दुरुस्ती झाल्यानंतर सुद्धा तिथं जिओ टॅगिंगचा फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवीन तुम्हाला सर्वात पहिले मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओजमध्ये.